नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या आणि शेतीसंबंधीचे जे काही बातम्या असतील त्याच्या संदर्भात आपण चर्चा करीत असतो, माहिती देत असतो. तर काल दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे. तर धक्कादायक असा GR आहे. वास्तविक हा शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे, फक्त निवडणुका तोंडावर ठेवून प्रसिद्धी करण्यासाठी. तर विषय असा आहे की गेल्या वर्षीच्या सोयाबीन आणि कापसाच्या संदर्भात जे अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे, तर ते अनुदान जाहीर केलेलं आहे सोयाबीन शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी आणि कापसाच्या शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी, असं एकूण 4196 कोटी रुपये अनुदान गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कमी भाव मिळाला म्हणून फक्त एकरी 2000 रुपये म्हणजे हेक्टरी म्हणजे 2.5 एकराला 5000 रुपये अनुदान सरकार देणार आहे. शेतकऱ्यांचं वास्तविक त्याच्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, याच्याबद्दल आपण व्हिडिओ केलेला आहे. सरासरी एका शेतकऱ्याचं एकरी 20,000 रुपये नुकसान झालेलं आहे सोयाबीन आणि कापसाचं, म्हणजे सोयाबीनचं पण तेवढंच नुकसान झालेलं आहे, सरासरी काढलेली आहे आपण, आणि कापसाच्या शेतकऱ्यांचं पण एकरी सरासरी 20,000 रुपये नुकसान झालेलं आहे गेल्या वर्षी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळं. परंतु सरकार निवडणूक आता विधानसभेची आलेली, काहीतरी शेतकऱ्यांच्या खात्यात चवन्नी टाकली म्हणजे शेतकरी आपल्याला मतदान करतील ह्या आशेने हे 2000 रुपये एकरी देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. याच्या संदर्भात शासनाने फॉर्म भरून घेतलेले ग्रामपंचायतमध्ये, तलाठी कार्यालयात, वेगवेगळ्या ठिकाणी, तसंच कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडे हे फॉर्म शासनाने जमा करून घेतलेले. त्याच्यासाठी आधारची परवानगी शेतकऱ्यांकडून घेतलेली. आता एवढं सगळं झालेलं असताना म्हणजे ह्या सरकारकडं प्रत्येक गावामध्ये 3 प्रकारचे अधिकारी असतात, तलाठी असतो, ग्रामसेवक असतो आणि कृषी सहाय्यक असतो. म्हणजे सर्व शेतकऱ्यांचे आता फॉर्म भरून झालेले आहे, फक्त आता शासनाकडून शेतकऱ्यांना अनुदान देणं बाकी आहे. सरळ शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT मार्फत पैसे जमा करणं एवढीच फक्त प्रोसिजर आता बाकी राहिलेली, एवढीच प्रक्रिया बाकी राहिलेली. परंतु शासनाने जवळजवळ 83 कोटी रुपये प्रचार प्रसिद्धीसाठी मंजूर केलेले, त्याच्यातले 44 कोटीचा GR, 44 कोटी भयंकर प्रकारे, म्हणजे कोणी तज्ज्ञ जर याच्यातला असेल, म्हणजे मी चांगला अभ्यास केला, तो GR पूर्णपणे वाचला, म्हणजे आता ह्या योजनेची किंवा ही जे काही शासनानं अनुदान देणार आहे याची आता कुठल्या कशासाठी प्रचार प्रसिद्धी करायची आहे, म्हणजे मला हा मोठा गंभीर प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला पण पडू शकतो, तुम्ही तो GR जर बघितला तर.
म्हणजे सगळं झालेलं आहे. आता फक्त शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणे TBT मार्फत एवढी एकच प्रक्रिया बाकी राहिलेली आणि त्याच्यासाठी 44 कोटी रुपये एवढा भयंकर आणि मोठ्या प्रमाणात खर्च शासन करणार आहे. तर त्याचं डिस्क्रिप्शन म्हणजे कसं कसं करणार आहे त्याचं GRमध्ये दिलेलं आहे. GR तुम्ही शासनाच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता किंवा तुम्ही जर कमेंट टाकली तर मी त्याचं लिंक देऊ शकतो. तर वृत्तपत्र म्हणजे हे जे आपण पेपर वाचतो ते पेपर, दूरदर्शन म्हणजे TV, Akashvani म्हणजे FM, त्याच्यावर जाहिराती करायच्या ह्या योजनेच्या. राज्यातल्या ज्या 16 FM वाहिन्या आहेत त्याच्यावर जाहिरात करायची. कम्युनिटी रेडिओ म्हणजे जे शहरात वाजवले जातात. आता वास्तविक शेतकरी कुठल्या शहरात म्हणजे मुंबई पुण्यासारख्या शहरात कम्युनिटी रेडिओ ऐकला जातो, तिथं पण याच्या जाहिराती केल्या जाणार आहे. ST depot, ST डेपोमध्ये LED screen, LCD screen, ESB स्क्रीनवर याच्या जाहिराती केल्या जाणार आहे. सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअप वगैरे, ट्विटर ह्या गोष्टींवर, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर याची जाहिरात केली जाणार आहे. वेगवेगळे डिजिटल मीडिया म्हणजे ऑनलाईन पोर्टल वगैरे असतात त्याच्यावर, तसंच लोकराज्य मासिक, शासनाचं जे मासिक आहे त्याच्यावर जाहिरात करण्यासाठी खर्च येणार आहे. ह्या सगळ्यांसाठी 43 कोटी 40 लाख 58 हजार रुपये इतका खर्च करण्यात येणार आहे एवढ्या प्रसिद्धीसाठी. आणि हा प्रसिद्ध म्हणजे दूरदर्शन मीडिया म्हणजे TV वगैरे याच्यावर ज्या जाहिराती केल्या जाणार आहे ह्या म्हणजे खूप खूप प्राईम टाईम वेळ म्हणजे मुख्य वेळ जी असते ज्यावेळी जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी खूप मोठा प्रचंड खर्च येतो. ह्या जाहिराती 2-2 मिनिटाच्या बनवणारे सगळे त्या GRमध्ये दिलेलं आहे. 15 सेकंद, 16 सेकंद असे वेगवेगळे ज्या प्रकारचे जिंगल्स किंवा व्हिडिओ बनवायचे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात मोठा हा व्हिडिओ हा 2 मिनिटाचा आहे, म्हणजे 120 सेकंदाचा असं काहीतरी आहे. तर हे व्हिडिओ म्हणजे खूप मोठ्या महत्त्वाचा जो टायमिंग असतो, ज्या वेळेला म्हणजे संध्याकाळी 7च्या वेळेला ज्या टायमाचा खूप मोठा खर्च असतो त्या वेळेला हे व्हिडिओ प्रसारित करायचे, त्याच्यासाठी हा भयंकर 43 कोटी 40 लाख 58 हजार इतका खर्च करण्यात येणार आहे. आणि मंजूर रक्कम झालेली आहे 44 कोटी 24 लाख 10 हजार. आता तुम्ही म्हणशान ही राहिलेले बाकीचे 83 लाख 52 हजार रुपयाचं काय, तर हा खर्च खरा गरजेचा खर्च आहे. हा खर्च खरोखर या म्हणजे 43 लाख रुपये हे खरंच गरजेचे. 83 लाख म्हणजे 83 लाख ठीक आहे, तुम्ही 83 लाख नाही 1 कोटी धरा. हा एक 83 लाख खर्च कशासाठी आहे तर तो खरंच गरजेचा आहे. मी सांगतो हा खर्च गरजेचा आहे, पण अगोदर जो सांगितलेला 43 कोटीचा खर्च हा अनावश्यक खर्च आहे. हा फक्त जाहिरात करण्यासाठी, निवडणुकाच्या माध्यमातून मतं मिळवण्यासाठी केलेला खर्च आहे. ही जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. एवढा खर्च वास्तविक जर शेतकऱ्यांचं हित होण्यासाठी, शेतकऱ्यांना भाव, शेतमालाला भाव मिळण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होण्यासाठी केला असता तर चांगली गोष्ट असती. परंतु फक्त मतं मिळवण्यासाठी जी योजनेचा आता प्रचार म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत ती योजना पोचली म्हणजे आणि त्याचे कागदपत्र पण घेतलेले, आता त्या योजनेचा कुठलाही गाजावाजा करण्याची गरज नाही. परंतु हे फक्त जनतेच्या पैशाचा उधळपट्टी आहे. तर तो कोणता खर्च आहे जो 83 लाख रुपये करण्यात येणार आहे, म्हणजे जवळजवळ 1 कोटी रुपये धरू आपण, तर तो गरजेचा खर्च आहे. खरंच एवढा खर्च करण्याचं गरजेचं होतं. म्हणजे तुम्हाला तिथं तुम्हाला बसून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करायचे, त्याच्यासाठी सॉफ्टवेअर लागेल, वाहतूक व्यवस्था लागेल, काही संशोधन खर्च लागेल, समजा तात्पुरतं मनुष्यबळ लागेल, कार्यालयीन उपकरणं संगणक वगैरे लागेल, म्हणजे कॉम्प्युटर वगैरे, लाईट बिल वगैरे काय जे काही खर्च असेल तो लागेल. तर तो खर्च आहे 83,52,000 रुपये. म्हणजे ह्या 44 कोटीमध्ये फक्त 83 लाख रुपये इतकाच खर्च आवश्यक खर्च होता. परंतु सरकार किती खर्च एक्स्ट्रा करत आहे, 43 कोटी 40 लाख 58 हजार रुपये अनावश्यक खर्च आहे, ज्या खर्चाची गरज नाही आहे. आता सगळं या योजनेबद्दल होऊन गेलेलं आहे, परंतु भयंकर प्रमाणात जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायची, प्रचार करायचा आणि आपल्याला मतं पाडायची, याच्यासाठी केलेला हा अनावश्यक खर्च आहे. हा व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण होतं की शेतकऱ्यांच्या नावाने किती बोंबा ठोकण्याचं काम ह्या माध्यमातून 43 कोटी रुपये याच्यासाठी खर्च केले जाणार आहे. आणि मग कशी बदनामी होणार आहे, तर शहरातल्या लोकांना आता असं वाटणार, शहरात वगैरे सगळीकडे आता या जाहिराती दिसते ना, आता शहरातल्या लोकांना असं वाटणार सरकार शेतकऱ्यांसाठी खूप काही करतं आहे, वास्तविक काहीच करीत नाही, फक्त जाहिराती करतं आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यातून म्हणजे शेतकऱ्यांना जिथं 1 रुपयाची गरज आहे तिथं 4 आणे दिले जातात, म्हणजे 25 पैसे दिले जातात, परंतु शेतकरी खड्ड्यात गेला तरी चालेल, फक्त याच्यावर जाहिरात झाली पाहिजे. म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणे जे म्हणते ना, असा प्रकार करण्याचा हा प्रकार आहे. धन्यवाद. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.